जायचं फिरायला जायचं आपल्याला तुझ्या शूज घाल.
शूज घाल, बस पप्पाकडे चल.
अरे बापरे,
भुराली तिकडून, बस
चल.
बस पप्पा जवळ बस लवकर. पकडून घ्या तिला, पकडून घ्या तिला, ती ऐकतच नाही. पळते.
शूज घालायचं ना मग त्या मग फिरायला जायचं ना आपल्याला, परत शूज घालून जायचं ना.
शूज घालून घे, परत जाऊ आपण.
उद्या येऊ, आता आता घरी जायचं. आपलं घरी जायचं आपल्याला, पण आता चालत चालत जायचं बुवा. हा.
सावकाश उठा, जोरात नको पळू. गणपती बाप्पाकडे गेली होती का ग? गणपती बाप्पाकडे गेली होती तू? जे जे केलं ना तू? काय म्हणाले गणपती बाप्पा? नमस्कार केला, जे जे केला, अजून काय केलं? समोर बघून चल बेबी. बापरे, स्टाईलने चालायचंय. समोर बघून चाल येशू. समोर बघ. चल आता चल. जेवण केलंय ना तू छान छान? चल चल चल, पकड पप्पांना, चल. पाय दुखताय ना आता? चलो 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 चलो. <laughs> चढली ती.
वीस बसले.
बंद झालं ते. बंद झालं बॉल बॉल. चला. काका कुठे दाखव काका. इकडे इकडे इकडे.
डान्स कर येशू, डान्स कर बरं. ए लाडू, डान्स करून दाखव चल. झालं जेवण? जेवण झालं?
जेवण केलं का विचार, जेवण केलं का?
लवकर आवरलं तर आणलं खाली थोडस, म्हटलं फिरवा.
हा बरं झालं ना.
आजीला बाय बाय कर. आजीला म्हणा सकाळी भेटू म्हणा आजी. पकडा पकडा येशूला पकडा. कुठे उभी राहिली तू? अरे बापरे, गार्डन दिसतंय येशूला.
हा,
अरे बापरे, एवढी खुशी. Jumping jumping. चल पिल्लू, आता घरी जायचंय, चल चल आता घरी जायचं बेटा. आहो आपण चला, काय करते बघू येते का. येशू बाय बाय, आम्ही चाललो बेबी, बाय, आम्ही चाललो घरी. तिची ओळख झाली तिची आता.
जेव्हा पण नाही लागत.
घरी नको चालू म्हणते, खेळू दे अजून.
हळूहळू पडत.
अरे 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 अरे, कुठे गेली तू?
चला चला आता.
तू आजीकडे. चला आता घरी चला.
कुठे नाही जाणार कुठे?
लिफ्टचं बटन दाब आता, चल चल लिफ्टचं बटन दाब.
नाही व्यक्ती नाही काय करायचं. हळू हळू हळू. नाही करा. धरून चालू करा, धरून करा. चला.
चला मी पण येते, चला. हळू चल, समोर बघून चल. अरे बापरे, हो मी येते, तू समोर बघ, चल पटकन. अरे बापरे, यशू आज सीडीने चढून जाते, लिफ्टने नाही जाते यशू.
चला चला चला.
हो चलो चलो. हो मम्मी येते, तू समोर बघ, मम्मा येते.
चला.
अरे बापरे,
या इथून इथून. चला. हे बी काय आपल्याला काय ठेव.
चला चला,
चला. हा तुझे.
हळूहळू.
हम्म.
अरे बापले, यशू शिडी चढते स्वतः, पप्पाच्या कडेवर नाही बसत यशू. हम्म चला. हो मम्मा पण येते बेटा तुझ्यासोबत. हो मी येते, तू समोर बघ, समोर बघ, मम्मा येते ना. शिडी समोर बघून चढायची असते बेटा, हळूहळू चल. इथून एवढ्या
तू नको चालत तू.
आले बेटा मी पण आले ना, थांब. काय ही बघ, आले मी, आले.
चल. शूज काढून घ्या. शूज काढा, शूज.
चला तर काय काय करायची.
शूज तिथे नको जाऊ, शूज काढ.